सामान्य माणसाने एका खेड्यातल्या माणसाने नेऊन विधानसभेपर्यंत पाठवलं. त्या सर्वसामान्य माणसांच्या जीवनामध्ये आनंद व्हावा, निर्माण व्हावा, शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद व्हावा, ही माझी भूमिका आहे.
2023 नागपूरच्या विधिमंडळ हिवाळी अधिवेशनाचा तो दिवस. रात्रीचे 8 वाजले होते. कडाक्याची थंडी होती. सभागृहात कॅबिनेटची बैठक सुरू होती. त्याचवेळी सभागृहाच्या बाहेर एक व्यक्ती खुर्ची टाकून कॅबिनेट संपण्याची आतुरतेनं वाट पाहत होती. अखेर मोबाईलवर मेसेज आला आणि त्या व्यक्तीच्या आनंदाला पारावार राहिला नाही. त्या व्यक्तीचे नाव होते आमदार Anilbhau babar आणि कारणही तसंच होतं. टेंभू उपसा जलसिंचन योजनेत वंचित गावे समाविष्ट करण्याचा ऐतिहासिक निर्णय कॅबिनेटनं घेतला होता. आमदार अनिल भाऊंच्या दृष्टीनं हा त्यांच्या आयुष्यातला सर्वात मोठा क्षण होता. ही योजना त्यांनी केवळ मांडली नाही, तर टेंभू ही योजना अनिल भाऊ जगले होते. मतदारसंघातील प्रत्येक गावाला कृष्णेचे पाणी देण्याचा दिलेला शब्द त्यांनी खरा करून दाखवला होता. त्यांनी पाहिलेल्या स्वप्नांची ती स्वप्नपूर्ती झाली होती. भारावलेल्या अनिल भाऊंनी मंत्रिमंडळातील मंत्री महोदयांचे, अधिकाऱ्यांचे आभार मानले. कदाचित दुष्काळी भागाच्या इतिहासातील हा सोनेरी क्षण असावा. 1980चे ते दशक होते. ज्या मातीनं आपणाला जन्म दिला त्याच मातीतल्या लोकांची पिढ्यानपिढ्या चाललेली ससे होलपट अनिल भाऊंना स्वस्थ बसून देत नव्हती. सभापती असताना भाऊंनी सर्वाधिक काम पिण्याच्या पाण्याच्या टँकरसाठी केले. त्यांच्या दृष्टीनं ही कौतुकाची गोष्ट नव्हती, तर ही एक प्रकारची त्यांच्या मनाला लागून राहिलेली व्यथा होती. आपल्या अनेक पिढ्या अशाच खपणार का, हा प्रश्न त्यांना स्वस्थ बसू देत नव्हता. 1990ला भाऊ आमदार झाले. एखादे बांधकाम झाले तर तो भौतिक विकास झाला, पण आता आपणाला आपला माणूस उभा करायचा आहे. कुसळ उगवणारी जमीन हिरवीगार करायची आहे. त्यासाठी वाटेल ते कष्ट उपसायची तयारी ठेवली आणि भाऊंनी जिद्दीनं काम सुरू केले. आणि भाऊंच्या कल्पकतेतून जन्म झाला आशिया खंडातील सर्वात मोठ्या टेंभू उपसा सिंचन योजनेचा. टेंभूसाठी जे जे काही करायचे ते सारे काही अनिल भाऊ करत राहिले. सन 2014 साल येईपर्यंत या योजनेचे काम तसे रडत खडतच चालले. नियतीलाही हे सारे मान्य नव्हते. ज्या माणसानं या योजनेला जन्म दिला त्याच माणसाच्या हातून ही योजना व्हावी हा जणू ईश्वर संकेतच मिळाला. आणि अखेर पुन्हा 2014ला भाऊ आमदार झाले. मी पहिल्यांदा आमदार झालो ते आमदारकीचे आकर्षण म्हणून झालो. तिसऱ्यांदा चौथ्यांदा आमदार होत असताना मला काही आमदारकी मिरवायची नाही, तर टेंभू योजना पूर्ण करून त्यावेळी जो शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहायला मिळेल तो मला आमदारकी आणि मंत्रीपदापेक्षा मोठा असेल, असा शब्द जनतेला देऊन भाऊ टेंभूची स्वप्नपूर्ती करायची या ईर्ष्येनं झपाट्यानं कामाला लागले.
ज्या सर्वसामान्य माणसाने एका खेड्यातल्या माणसाला नेऊन विधानसभेपर्यंत पाठवलं, त्या सर्वसामान्य माणसांच्या जीवनामध्ये आनंद व्हावा, निर्माण व्हावा, शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद व्हावा, ही माझी भूमिका आहे. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की मला आमदारकीमध्ये आनंद नाही, मी 2 वेळा होतो, पण टेंभूचं पाणी या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये फिरलं, हिरवीगार शेती झाली आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हे मला माझ्या आमदारकीपेक्षा सुद्धा मोठा आनंद आहे, ही मी सांगायचा प्रयत्न केला होता.
भाऊ 2014ला आमदार झाले आणि बघता बघता टेंभूच्या कामानं वेग घेतला. पाचव्या टप्प्यापर्यंत काम होत आले. पाचव्या टप्प्याअंतर्गत जी जी गावे होती त्या गावांना पाणी गेले. जिथे दुष्काळानं भेगाळलेली जमीन दिसायची तिथे डौलानं पिके उभी राहिली. दुष्काळाचा दाह कमी झाला. अनिल भाऊ नावाचा नेता बोलतो ते करून दाखवितो हा विश्वास जनतेच्या मनात निर्माण होत गेला. मतदारसंघातील हजारो एकर जमीन ओलिताखाली आली. द्राक्ष, डाळिंब उत्पन्न वाढू लागले. पण काम एवढ्यावरच थांबवणे योग्य नव्हते. विकास हा समतोल आणि चौफेर व्हायला हवा आणि टेंभूच्या पाण्यापासून आपल्या मतदारसंघातील अनेक गावे वंचित राहिली आहेत हे भाऊंना माहिती होते. या गावांना देखील न्याय दिला पाहिजे यासाठी भाऊंनी प्रयत्न सुरू केले. त्याचवेळी भाऊंच्यावर मोठा आघात घडला. त्यांच्या पत्नी आणि कुटुंबाच्या आधारवड शोभा काकी या अल्पशा आजारानं निघून गेल्या. आभाळ कोसळावे असे हे दुःख होते. फार कठीण असते स्वतःचे दुःख लपवून सार्वजनिक कामाला वाहून घेणे. पण एखादा अभियंता, अभ्यासक जसे बारकाईनं काम करतो, अगदी तसेच वंचित गावासाठी स्वतः भाऊंनी रात्रंदिवस अभ्यास करून सहाव्या टप्प्याचा आराखडा तयार केला. जमेल त्या घटकाची मदत घेतली आणि या सहाव्या टप्प्याची सुधारित प्रशासकीय मान्यता घेतली. ही मान्यता घेऊन लवकरच या योजनेच्या सर्व प्रकारच्या मंजुरी मिळवून काम सुरू व्हावे यासाठी पाठपुरावा सुरू केला. टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याची फाईल अखेर क्लिअर झाली. योजनेला अंतिम मंजुरी मिळाली. त्या दिवशी टेंभूची मंजुरी मिळाल्याचे अनेकांना सांगताना भाऊ अक्षरशः गलबलून गेले होते. टेंडर होऊन लवकरात लवकर काम सुरू व्हावे, डोळ्यांदेखत आपण पाहिलेले स्वप्न पूर्ण व्हावे यासाठीच भाऊंची तळमळ आणि धडपड दिसत होती. आणि एक दिवस दृष्ट लागावी असे घडले. अचानक भाऊंची प्रकृती बिघडली. त्याही रात्री रुग्णालयात भाऊंनी टेंभूच्या अधिकाऱ्यांकडे फोनवरून चौकशी करून कामाची माहिती घेतली. हे सारे मन भरून येणारे प्रसंग होते. कधी स्वप्नातही वाटले नाही असे अघटित घडले. आणि पहाटे भाऊंची प्राणज्योत मालवली.
आपल्या कामाशी किती प्रामाणिक असावे याचे ते मूर्तिमंत उदाहरण होते. भाऊंनी त्यांचा शब्द खरा करून दाखवला आहे. आता वंचित सर्व गावांना पाणी मिळणार आहे. पण हे सर्व दिव्य स्वप्न साकारणारा भगीरथ म्हणजेच तुमचे आमचे पाणीदार आमदार अनिल भाऊ आपणाला आकस्मिक सोडून गेले आहेत. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद मात्र पाहण्यासाठी ते आज राहिले नाहीत. शेतकरी मित्रांनो, टेंभूच्या 6व्या टप्प्याचे भूमिपूजन होत आहे. उरी बाळगलेले टेंभूचे स्वप्न पूर्ण होईपर्यंत तरी किमान भाऊ हवे होते. कृष्णेच्या पाण्याची अनमोल ठेव ते तहानलेल्या गोरगरिबांना देऊन गेले. आज 6व्या टप्प्यातून दुष्काळी भागातील तलाव भरून वाहतील, ओढे नाले नद्या वाहतील, दुष्काळी हा आपला कलंक पुसला जाईल. पण या सुवर्ण क्षणी भाऊ नाहीत. त्यांना जाऊन आज 9-10 महिने होत आलेत. 6व्या टप्प्याचे काय होणार, कसे होणार हा चटका मनाला लागून राहिला होता. त्याच वेळी 6व्या टप्प्याच्या उर्वरित कामाचे शिवधनुष्य सुहास भैयांनी हाती घेतले आहे. भाऊंची अधुरी स्वप्न ते पूर्ण करतायत. भाऊ तुम्ही अजूनही कुठेतरी पाठीशी आहात अशी सर्वांची भोळी भाबडी श्रद्धा आहे. शेवटी अनाथांचाही कुठेतरी एक नाथ असतोच आणि मदतीला येणाऱ्या इंद्रालाही देवेंद्रच म्हणतात. भाऊ तुमच्या पश्चात सारे जण हाती घेतलेला वसा पुढे नेत आहे. भाऊ तुम्ही आम्हाला भरपूर काही दिले आहे, देण्याची वेळ आता आमची आहे.